बैलपोळा सणाच्या निमित्ताने मातीच्या बैलजोडीच्या ऐवजी पीओपीच्या बैलजोडीचा अधिक पसंती मिळत आहे. पीओपीच्या बैलजोडीला आकर्षक फिनिशिंग आणि सुंदर डिझाईनसाठी नागरिक अधिक आकर्षक होत आहेत. यामुळे मातीच्या बैलजोडीच्या तुलनेत पीओपीच्या बैलजोडीची विक्री जास्त आहे. बैलजोडी तयार करण्याचे काम सामान्यतः जून महिन्यापासून सुरू होते. कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झालेली असली तरी बैलजोडीच्या किमतीत कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. पूर्वीच्या काळात मोठ्या प्रमाणात ग्राहक बैलजोडी खरेदीसाठी येत असत, परंतु आता विक्रीत तीस टक्के घट झाली आहे. तसेच सणाच्या पारंपरिक उत्सवाचे स्वरूप बदलल्याने विक्रेत्यांना उत्सवाचे स्वरूप बदलल्याने विक्रेत्यांनी त्यांच्या मेहनतीचे न्याय न मिळण्याची चिंता व्यक्त केली आहे.
विक्री होत होते आमच्यावाले, त्याची मागणी आता काही नाही राहिली, म्हणजे झिरो पर्सेंट झालेली आहे. आता फक्त ते पी ओ पीचे जे बैल विक्री होत आहे, पण जसं पाहिजे तसे काही विक्री होत नाही आमच्यावाली. आणि कसं आहे, लोकांनी म्हणजे कसं मनस्थिती हे झालेली आहे, त्याच्यामुळे जसं पाहिजे तसं काही विक्री होत नाही आमच्यावाली.
पूर्वी मोठ्या प्रमाणावर विक्री होत होती.
हो, पूर्वी एकदम म्हणजे छानच होतं पहिले, जसं होतं तसं एकदम व्यवस्थित होतं, म्हणजे मूल्यभाव एकदम भारी भेटायचा, पण आता जे आहे ते काही भेटत नाही मग.
आता हे जे पी ओ पीचं जे बैलजोडी आहे आपण घरीच बनवता का का बाहेरून मागवता?
नाही नाही, घरीच बनवतो आम्ही. कमीत कमी आता दीड महिन्यापासून बनवतो आहे.
दीड महिन्यापासून.
हो.
आता ज्या दीड महिन्यापासून आपण हे मेहनत घेत आहे तर तेवढा मेहनतीचा दाम मिळेल का आता?
तसं तर काही वाटत नाही आजपर्यंत, म्हणजे दोन दिवसावर आला तुमच्यावाला पोळा, पण जसं पाहिजे तसं कस्टमर नाही आणि जसं पाहिजे तसं भाव काही मिळत नाही.
वाटत नाही. बरोबर. अच्छा अच्छा. पोळा आता या एक दिवसावर आलेला आहे आणि कसं काय या वेळेस प बाजार?
सालाबादाप्रमाणे पहिल्यापेक्षा थोडी कमीच आहे, पण तरी आता पहिल्यासारखी विक्री नाही आहे.
आणि मातीचे मग जे बैलजोडी असायचे आधी, आता पी ओ पीचे दिसत आहेत.
मग लोकांना पी ओ पीची मांग जास्त आहे,
मातीचे ब- बैलजोडीची मांग कमी आहे.
कमी आहे. हा, त्याला फिनिशिंग वर जास्त होत नाही म्हणून लोक फिनिशिंगवाला माल पाहिजे लोकांना.
अच्छा. आणि पूर्वी मोठ्या प्रमाणावर घेतले जायचे, आता तसे काही क-
नाही, आता खूपच कमी होऊन गेलं, डायरेक्ट तीस टक्के होऊन गेलं. तर अगोदर खूप बैल विकायचे.
अच्छा. आता हे जे क- किती कधीपासून आपण बनवायला सुरुवात करता?
मला तर गण पंचवीस एक वर्ष होऊन गेले.
नाही, आता वर्षात ज्यावेळेस पोळा येतो त्यावेळेस किती?
दोन अडीच तीन महिन्यापासून.
दोन वर भाव.
हा, म्हणजे जूनपासून लागतो आम्ही.
अच्छा. भाव वगैरे काही वाढ झाली आहे?
नाही, वाढ काही नाही तर माग.
Loknayak news.